सर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा लता दिदींचा मी बाळ होतो शेवटपर्यंत तिने माझी काळजी घेतली तिच्या कंठात साक्षात ईश्वराचा अंश होता वयाच्या पाचव्या वर्षापासून ती बाबांच्या सानिध्यात गात होती विविध भाषातील लहेजा शब्द समजून घेत ती, ती सर्व प्रकारची गाणी गायची तिने गायलेली सर्वच गाणी अजरामर झालेली आहेत तिच्यात संवेदनशील सामाजिक जाणीव होती लता दिदींच्या जाण्याने संगीत सागरातील एक हिमन कोसळला आहे दोन वर्षानंतरही मी पूर्णपणे सावरलेलो नाही अशा शब्दांमध्ये लता दिदींचे बंधू भाव गंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी आपल्या बहिणीविषयीच्या आठवणी जागवल्या स्मृतीदिनानिमित्त मंगेशकर कुटुंबियांच्या वतीने संगीत क्षेत्रातील सेवेबद्दल दिला जाणारा दिदी पुरस्कार ज्येष्ठ गायिका उषा मंगेशकर आणि दिनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांच्या हस्ते गायिका विभावरी आपटे जोशी यांना प्रदान करण्यात आला यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात आयोजित कार्यक्रमात पंडित हृदयनाथ मंगेशकर प्रसिद्ध गायक राहुल देशपांडे भारती मंगेशकर आदिनाथ मंगेशकर संयोजन समिती सदस्य आणि गायिका मनीषास निच्छल निचल लताड आदी उपस्थित होते यावेळी सादर झालेल्या विश्व मोहिनी लता दिदी या सांगीतिक मैफिलीने रसिक श्रोते मंत्रमुग्ध झाले भाऊ गंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्यासह गायक राहुल देशपांडे गायिका विभावरी आपटे जोशी मनीषा निशल प्राची देवल गायक श्रेयस बेडेकर यांनी लता दिदेंची अजरामर गाणी सुरेल पद्धतीने सादर केली मास्टर दीनानाथ मंगेशकर यांच्याविषयी हृदयनाथ मंगेशकरांनी लिहिलेल्या आठवणींचे वाचन करत मास्टर दीनानाथ मंगेशकर यांच्याविषयी हृदयनाथ मंगेशकरांनी लिहिलेल्या आठवणींचे वाचन करत मास्टरजींच्या काही चिजा सादर केल्या तसेच मंगेशकर आणि देशपांडे कुटुंबियातील जुन्या आठवणींना उजाळा दिला लता दिदींची काही गाणी आणि त्यातील बारकावे किस्से मंगेशकर यांनी सांगितले रवींद्र खरे यांचे ओघवते निवेदन सिंथे सायझरवर विवेक परांजपे आणि अमृता ठाकूर देसाई तबल्यावर डॉक्टर राजेंद्र दुरकर आणि विशाल गणरतवार बासरीवर निलेश देशपांडे सतारीवर प्रसाद गोंदकर ऑक्टोपॅडवर ऋतुराज कोरे गिटारवर विशाल थेलकर यांनी संगत केली नमस्कार मी विभावरी आपटे जोशी आज मंगेशकर कुटुंबियांतर्फे देण्यात येणारा दीदी हा पुरस्कार म्हणजे माझं भाग्य आहे की मला तो मिळाला आहे तर मला खरं तर शब्दात व्यक्त करणं भावना माझ्या खूप अवघड आहे कारण माझ्यासाठी हा खूप मोठा आशीर्वाद आहे देवाच्या कृपानी कृपेने मिळालेला हा खूप मोठा आशीर्वाद म्हणेन मी कारण दिदींचा स्वर ऐकत म्हणजे लहानपणापासून जेव्हा गा गातही नव्हते काही कळत नव्हतं तेव्हापासून नकळत कळत नकळत ते स्वर ऐकत तेच संस्कार होत गेलेत आणि जेव्हा मी गायला लागले तेव्हा तर दिदींना गुरुस्थानी मानून त्यांचं गाणं ऐकून अभ्यास अभ्यास करून ते समजण्याचा प्रयत्न आत्मसात करून मी गायचा प्रयत्न करते अजूनही असाच करतही राहीन तर त्यामुळे खूप मोठा क्षण आहे माझ्यासाठी आणि पंडितजींकडे तर मी गाणं शिकते ते गुरु म्हणून मला लाभलेत ही एक दुसरी ईश्वर कृपा आहे तर पंडितजींच्या हस्ते दिदींच्या नावाचा पुरस्कार त्यामुळे माझ्यासाठी हा खूप मोठा आशीर्वाद समजते मी धन्यवाद नमस्कार Uh, आजच हा कार्यक्रम इथे विश्वमोहिनी लता दिदी हा कार्यक्रम पार पडला uh, मंगेशकर कुटुंबियाच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला होता त्यात स्वतः पंडितजी रदनाजी मंगेशकर आणि राहुल देशपांडे यांची पण उपस्थिती होती आणि uh, uh, विभावरी प्रसिद्ध गायिका विभावरी जोशी हिला या दीदी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि uh, दिदींची सगळी आणि आम्ही सगळी तर नाही घेऊ शकत पण काही निवडक गाणी आम्ही इथे आज सादर केलीत दिदींच्या दी गाजलेल्या गाण्यांपैकी काही मराठी हिंदी गाणी आम्ही आज इथे सादर केलीत आणि रसिकांचा अगदी खूप छान प्रतिसाद मिळाला वन्समोर वगैरे हो आणि खूप छान हा कार्यक्रम उत्साहपूर्ण पार पडला पण न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा